हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह अशा व्हिडिओमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. I hope की तो तुम्हाला आवडेल. नवीन यूट्यूबरसाठी किंवा यूट्यूबमध्ये नव्याने येऊ पाहताय अशांसाठी किंवा इंस्टाग्राम रीलसाठी किंवा फोटोशूटसाठी, कशासाठीही सर्वांना जे लागतं ते म्हणजे एक छान असा ट्रायपॉड, अशांसाठी आजचा व्हिडिओ खास असणार आहे. तर मी आज एक ट्रायपॉडचंच म्हणजे जे एक ringlight मागवलेली आहे तर त्याचं अनबॉक्सिंग करणार आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यावेळेस मी यूट्यूब चालू केलं होतं त्यावेळेस कुठलं स्टँड घ्यावं यामध्ये खूप सारं कन्फ्युजन होतं. तर सुरुवातीला मी एक स्टँड घेतलं होतं, ट्रायपॉड घेतला होता सिम्पलवाला, तर तो सुद्धा छान होता अगदी, पण तो आता थोडासा खराब झाला, त्यामुळे त्यानंतर मग मी एक गोरिलाचा स्टँड घेतलेला आहे. कुठे पण आपण ते ठेवू शकतो, ॲडजस्ट करू शकतो, पण दरवेळेस ते सेट करणं, तेवढं पटकन मूव्ह करणं ना आपल्या ब्लॉगिंगसाठी तरी पॉसिबल नाही आहे. त्यामुळे आता एक आणखी एक नवीन स्टँड घेतलेला आहे, ringlight घेतलेली आहे. ब्लॉग व्हिडिओ मी टाकलेला आहे, पण म्हटलं की याचा एक पूर्ण अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा आणि त्याचे जे स्पेसिफिकेशन आहेत ते पूर्ण आणि रिव्ह्यू वगैरे तुमच्यासोबत शेअर करावा, त्यामुळे व्हिडिओ शूट करत आहे. ही जी ringlight आहे ना, तर त्याचा जो ट्रायपॉड आहे त्याची हाईट ॲडजस्टेबल आहे 1.5 फीट टू 7 फीटपर्यंत हाईट आपल्याला ओके आहे. आणि याचं जे अँगल रोटेशन आहे ते सुद्धा पूर्ण ॲडजस्टमेंट आहे. जी ringlight आहे ती आपण पूर्ण 360 डिग्रीमध्ये रोटेट करू शकतो आणि मोबाईल होल्डर जे आहे ते सुद्धा ॲडजस्टेबल आहे, तर ते सुद्धा आपल्याला ॲडजस्ट करता येतं. आणि मोबाईल होल्डरची जी लेंथ आहे ती 2.2 इंचेस टू 3.5 इंचेसपर्यंत आहे, म्हणजे कितीही छोटी किंवा जाड असं लेंथचा मोबाईल असू दे तो आपण त्यामध्ये फिक्स करू शकतो. आणि यामध्ये जे ringlight आहे त्याला 3 मोड्स आहेत, व्हाईट लाईट आहे, वॉर्म लाईट आहे आणि वॉर्म येलो लाईट आहे. आणि या लाईटला कंट्रोल करण्यासाठी एक छोटंसं रिमोट असल्यासारखं वायर केबललाच आहे कनेक्शन. तर त्यामध्ये ना 4 ऑप्शन्स आहेत. ऑन ऑफचं एक बटन आहे, मोड सिलेक्ट करायचं जे की व्हाईट, वॉर्म लाईट आणि वॉर्म येलो लाईट आपण सिलेक्ट करू शकतो. आणि त्याचा ब्राईटनेस कमी जास्ती करण्यासाठी एक इन्क्रीज आणि डिक्रीजचं बटन आहे. तर हे सर्व काय झाले या रिंग लाईटचे फीचर्स. आणि याची प्राइस आहे 549 रुपीज, जी की 1000 रुपीजच्या आतमध्ये आहे, अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. सर्वप्रथम मला असं सांगा असं वाटते की मी याचं काही प्रमोशन वगैरे करत नाही, पण मला वाटते की आपल्यामुळे कुणाला काही फायदा होणार असेल तर त्यात चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मग मी आज हा व्हिडिओ शूट करते आहे की जे कोणी नवीन यूट्यूबर्स आहेत ज्यांना ringlight किंवा ट्रायपॉडच्या शोधात आहेत तर त्यांना माझ्यामुळे थोडीफार हेल्प व्हावी, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मी शूट करत आहे. चला तर मग आता अनबॉक्सिंग करूयात. तर अशा काय बॉक्समध्ये मला हे पार्सल आलेलं आहे आणि याची पॅकेजिंग तर अगदी उत्तम आहे. तर आता आपण हे अनबॉक्स करूयात.
यामध्ये एक व्हील लाईट म्हणून हा एक बॉक्स आलेला आहे. यामध्ये ringlight आहे आणि यामध्ये ट्रायपॉडचं स्टँड आलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ringlight open करून पाहूयात की कशी आहे. तर ही ringlight आलेली आहे आणि याच्यासोबत ही एक केबल आलेली आहे. लाईट चालू करण्यासाठी जे आपलं ॲडॅप्टर असतं त्याला आपण लावून चार्ज चालू करू शकतो ती. आणि यामध्ये हे बघा, हे असे चार बटन्स आहेत. तर हे फर्स्टवालं जे आहे खालचं रेडवालं ऑन ऑफचं आहे. हे जे आहे ब्राईटनेस डिक्रीज करण्यासाठीचं हे बटन आहे. त्यानंतर हे जे आहे दोन ॲरो दिसत आहेत, तर मोड चेंज करण्यासाठीचं हे बटन आहे. वरती जे आहे ते ब्राईटनेस इन्क्रीज करण्यासाठीचं बटन आहे. हे जे सेकंड नंबरचं बटन आहे ना, तर त्यामध्ये आपण मोड चेंज करू शकतो. प्रेस केल्याच्या नंतर लगेच त्याचा मोड चेंज होतो. तर मी ते तुम्हाला करून दाखवेलच, बट त्याआधी आपल्याला पूर्ण हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर ते इन्स्टॉल कसं करायचं ते मी दाखवते. तर ही जी ringlight आहे ना, त्याला हे कनेक्टर कनेक्ट करून घ्यायचं आहे. हे इथे कनेक्ट करायचे फक्त. याला इथे एक कनेक्शन दिलेलं आहे, त्यामध्ये हे स्क्रू फिट करून घ्यायचं आहे. पूर्ण टाईट होईपर्यंत फिट करून घ्यायचं आहे. ओके, झालेलं आहे फिट आता हे. आणि त्यानंतर हे असे दोन पार्ट्स आलेले आहेत. तर हे आहे मोबाईल होल्डर, तर त्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला हे जे आहे ना एक झाकण असल्यासारखं आहे आणि हा जो गोल राऊंड आहे यामध्ये घालायचा आहे. लवकर जात नाही, पण मी सुद्धा खूप कन्फ्यूज झाले होते यामध्ये, पण असं थोडंसं प्रेशरने घातलं ना तर तो जातो. आणि त्यानंतर हे घातल्याच्या नंतर वरतून ही कॅप लावून घ्यायची आहे आणि खूप अगदी प्रेशरने सुद्धा नाही लावून घ्यायचा, जेणेकरून हे याचे लॉक तुटून जातील. तर आता हे लावून घेतलेलं आहे मी. आणि याची एक खासियत सांगते, हे बघा, हे जे आहे हे असं आपल्याला जसं मूव्ह करायचं आहे तसं आपण हे करू शकतो, बेंड होऊन जाते. आणि आता यानंतर काय करायचंय, हे इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
हे यामध्ये कनेक्ट करून घ्यायचं ह्या रिंग लाईटमध्ये आणि याला सुद्धा होईपर्यंत आपण कनेक्ट करून घ्यायचंय. आता हे झालेलं आहे ओके. तर आता आपण ट्रायपॉड काढून घेऊयात. रिंग लाईटचं तर कनेक्शन झालेलं आहे. आता ट्रायपॉड काढते. ट्रायपॉड बघूयात कसं आहे. जसं की मी सांगितलं 7 फीटपर्यंत याची हाईट आहे, म्हणजे भरपूर होते ही हाईट आपली, पूर्ण आपल्या हाईटपेक्षा सुद्धा जास्ती आहे. तर काय करायचं याला, हे इथे एक नट आहे बघा, हा थोडासा लूज करून घ्यायचा आहे जेणेकरून हे आपल्याला असं हे करता येईल. ओके. आणि हे याचं जे आहे ना हे नीट केलं ना इथे कनेक्शन खाली एक लेवलला, हे एका लेवलला आले ना तर इथे परत फिट करून घ्यायचं. आणि आपल्याला याची हाईट ॲडजस्ट करण्यासाठी वरचं जे स्क्रू आहे ना तो लूज करून हे कमी जास्ती करता येते. तर मी आता थोडासा कमीच ठेवते जेणेकरून व्हिडिओमध्ये क्लिअरली दिसेल. कनेक्शन झाल्याच्या नंतर हे स्क्रू जे आहे ते फिट करून घ्यायचे, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे प्रॉपरली शूट होईल, मोबाईल किंवा रिंग लाईट खाली पडणार नाही. तर हा ट्रायपॉड तर झालेला आहे. 7 फीटपर्यंत आपण याची लेंथ ॲडजस्ट करू शकतो. आणि आता हे इथे बघा आणखी एक कनेक्शनसाठी आहे, तर ते आपण इथे स्क्रूला कनेक्ट करून घेऊया. तर इथे दिसत नाहीये, तर आता आपण ही थोडीशी खाली घेऊन मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता हे रिंग लाईट इन्स्टॉल केलेली आहे, पूर्ण इन्स्टॉलेशन झालेलं आहे आपली, आपण लावून घेतलेली आहे. आणि ही जी वायर आहे इथे आपल्या चार्जरचं जे अडॅप्टर आहे त्याला लावलेलं आहे मी, इथली जी केबल आहे ती. त्यानंतर बटन ऑन केलं, आता इथे ब्लू लाईट आलेली आहे. ऑन ऑफचं स्विच आपण ऑन करूया. रिंग लाईट चालू झालेली आहे. याचा ब्राईटनेस कमी करते, ब्राईटनेस कमी होतोय बघा, वाढवायचा तर वाढतोय. आता मोड चेंज करून दाखवते. चेंज झाला मोड, आणखी एक चेंज झाला. आता व्हाईट लाईट आलेली आहे, वॉर्म लाईट आलेली आहे, आता वॉर्म येलो आलेली आहे. तर अशा प्रकारे ही रिंग लाईट वर्क करते. आणि आणि ही जी ringlight आहे आपण बघा पूर्ण हिला रोटेट करू शकतो, जशी पाहिजे तशी रोटेट करू शकतो आणि इथून ॲडजस्ट करू शकतो. तर सध्या तरी मी अशी उभीच ॲडजस्ट केलेली आहे. तर that's it, आजच्या पुरतं एवढंच. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.